नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचा इगतपुरी ते आमणे 76 किलोमीटरचा अंतिम टप्पा आज 5 जून 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पित झालाय. या टप्प्यामुळे नाशिक मुंबई प्रवास आता 2.5 तासांमध्ये शक्य होणार आहे. देशातील सर्वात रुंद बोगद्याचा समावेश असलेला हा महामार्ग महाराष्ट्राच्या विकासाला नवी गती देईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या जम्मू काश्मीरमधील उधमपूर श्रीनगर बारामुला रेल्वे लिंक प्रकल्प राष्ट्राला समर्पित करणार असून चिनाबवरील जगातील सर्वोच्च आर्च रेल्वे ब्रिज आणि भारतातील पहिल्या केबल स्टेड अंजी ब्रिजचंही उद्घाटन होणार आहे. अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांनी राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वजनिक सुरक्षेला धोका असल्याचे कारण देत 12 देशांमधून प्रवासबंदी घालण्याच्या घोषणेवर स्वाक्षरी केली आहे. राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केलेल्या घोषणेनुसार 12 देशांतील नागरिकांच्या प्रवेशावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी हार्वर्ड विद्यापीठातील परदेशी विद्यार्थ्यांच्या विद्यार्थी व्हिसा प्रतिबंधित करण्याच्या घोषणेवर स्वाक्षरी केली आहे. ही तात्पुरती स्थगिती 6 महिन्यांसाठी आहे, जी वाढवताही येते. या निर्णयाला प्रतिसाद देत हार्वर्ड विद्यापीठाने हा हार्वर्डच्या पहिल्या दुरुस्ती अधिकारांचं उल्लंघन करून ट्रम्प प्रशासनाने उचललेला आणखी एक बेकायदेशीर सुडाचं पाऊल असल्याचं म्हटलंय. गाझामध्ये तात्काळ बिनशर्त आणि कायमस्वरूपी युद्धबंदीची मागणी करणाऱ्या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या ठरावाला अमेरिकेने व्हेटो केला, ज्यामुळे युनायटेड किंगडमसह इतर सर्व 14 सदस्यांचा पाठिंबा असलेल्या ठरावाला अडथळा निर्माण झालाय. गाझामध्ये मानवतावादी संकटाबद्दल वाढत्या चिंतेच्या पार्श्वभूमीवर हा ठराव मांडण्यात आलाय. ईद उल अजहा निमित्त बेनापोल लँड पोर्टवरून भारत आणि बांगलादेशमधील निर्यात आणि आयात क्रियाकलाप 10 दिवसांसाठी बंद राहणार असून सरकारच्या निर्देशांनुसार आजपासून या महिन्याच्या 14 तारखेपर्यंत व्यापार कामकाज बंद राहणार आहे. दक्षिण कोरियाचे नवे अध्यक्ष ली जाय-म्युंग यांनी उत्तर कोरियाबरोबर थांबवलेला संवाद पुन्हा सुरू करण्याची आणि अमेरिका जपानशी संबंध आणखी दृढ करण्याची ग्वाही दिली आहे. 5 वर्षांच्या कार्यकाळातील धोरणांची दिशा त्यांनी स्पष्ट केली आहे. युक्रेनच्या उत्तरेकडील प्रिलुकी शहरावर रात्री झालेल्या रशियन ड्रोन हल्ल्यात एका वर्षाच्या मुलासह किमान 5 जणांचा मृत्यू झाला. या ड्रोन हल्ल्यात 23 जण जखमी झाले. तसेच परिसरातील निवासी इमारतींचेही मोठं नुकसान झाले. अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी संवाद केल्यानंतर हे ड्रोन हल्ले झाले. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज नवी दिल्ली येथे एक रोपटे लावले आणि एक पेड माँ के नाम मोहिमेचा शुभारंभ केला. या कार्यक्रमादरम्यान मंत्र्यांनी एक पेड माँ के नाम वरील विशेष मॉड्यूल आणि वेबसाईट देखील लॉन्च केली आहे, ज्यामध्ये मिशन लाईफसाठी इको क्लबच्या क्रियाकलापांवर लक्ष ठेवण्यासाठी एक वेब पोर्टल समाविष्ट आहे.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रासह देशभरातील कोविड बाधितांमध्ये वाढ होताना दिसते. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत असून दरम्यान सध्या सर्वाधिक 1487 कोरोनाबाधित केरळमध्ये आढळले आहेत. त्या खालोखाल कर्नाटकमध्ये सध्या कोरोनाबाधितांचा आकडा 538 इतका आहे. महाराष्ट्रात सध्या अस्तित्वात असलेल्या कोरोनाबाधितांचा आकडा 526 आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नवी दिल्लीतील भगवान महावीर वनस्थळी पार्क येथे विशेष वृक्षारोपण मोहिमेचं नेतृत्व केलंय. एक पेड माँ के नाम उपक्रमाअंतर्गत मोदी यांनी वडाचं रोप लावलं. अरवली ग्रीन वॉल प्रकल्पाचा एक भाग म्हणून हे रोप लावण्यात आलंय, ज्याचा उद्देश अरवली पर्वतरांगेच्या 700 किलोमीटर लांबीच्या भागात वनीकरण करणे आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र सरकारनं मोठा आणि धाडसी निर्णय घेतलाय. राज्यातील तब्बल 903 विकास योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या आणि प्रत्यक्षात कोणतीही प्रगती न झालेल्या योजनांना यामध्ये समाविष्ट करण्यात आले. मृदा व जलसंधारण विभागाच्या माध्यमातून हा निर्णय जाहीर करण्यात आलाय. तमिळनाडूच्या किनारपट्टीवर मासेमारी करताना मासेमारांच्या जाळ्यात समुद्राच्या तळाशी राहणारा ओर फिश अडकला. या माशाची लांबी सुमारे 30 फूट असून तो चांदीसारखा चमकदार शरीररचनेचा आणि रिबनसारखा दिसतो. ओरफिश सहसा सुनामी, भूकंप आणि यांसारख्या नैसर्गिक आपत्तींपूर्वी समुद्राच्या पृष्ठभागावर येतो अशी धारणा आहे. त्यामुळे स्थानिक मासेमारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. हा दुर्मिळ मासा समुद्राच्या तळाहून वर येणं ही संभाव्य नैसर्गिक आपत्तीची पूर्वसूचना मानली जाते. बॉलिवूडमधील सर्वात लोकप्रिय कॉमेडी फ्रँचायझी हाऊसफुल पुन्हा एकदा प्रेक्षकांना हसवण्यासाठी सज्ज आहे. हाऊसफुल 5 6 जून 2025 रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. परंतु रिलीज होण्यापूर्वीच या चित्रपटानं कमाईच्या बाबतीत नवे विक्रम प्रस्थापित केले. चित्रपटाच्या ॲडव्हान्स बुकिंगनं आधी 7 कोटी रुपयांपेक्षा जास्त कमाई केली आहे. हॉकीमध्ये महिला आशिया कप 2025चं वेळापत्रक जाहीर झालं असून ही स्पर्धा यावर्षी 5 ते 14 सप्टेंबर दरम्यान चीनमधील हांगझो येथे होणार आहे. भारतीय महिला हॉकी संघ 5 सप्टेंबर रोजी थायलंड विरुद्ध आपली मोहीम सुरू करणार असून भारतीय संघाला गतविजेत्या जपान, थायलंड आणि सिंगापूरसह गट ब मध्ये स्थान देण्यात आले. तर गट अ मध्ये यजमान चीन, कोरिया, मलेशिया आणि चीन तैपेई यांचा समावेश आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.